आता यूट्यूबवरती मी भरपूर साऱ्या अशा रेसिपीज पाहिल्या आहेत नानच्या. वरती कॅप्शन तर त्याला असतो नो तंदूर नान, घरच्या घरी नान बनवायचं कसं शिका, आणि बनवताना मात्र ओव्हनमध्ये ते बनवतात. आता प्रत्येकाकडेच ओ टी जी, ओव्हन किंवा एअर फ्रायर असतोच, अशातला काही भाग नाही आहे. माझ्याकडे सुद्धा नाही आहे, पण घरच्या घरी बनवायचं कसं, चला मी तुम्हाला रेसिपी सांगते. दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा, बेकिंग पावडर एक चमचा, बेकिंग सोडा अर्धा चिमूटभर चमचा टाकायचा. त्याच्यामध्ये दूध टाकायचं, दह्याचा अख्खा चमचा टाकला होता मी. दुधातच ते मळून घ्यायचं छान, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळसुद्धा नाही, मीडियममध्ये कणिक ठेवायची. तेल लावून दोन तास साईडला ठेवून द्यायची, म्हणजे काय होतं छान मुरतं. तोपर्यंत मी श छोले शिजवून घेतले, त्याला फोडणी देऊन घेतली. आता छोले मला फार फिक्के आवडतात, तुम्हाला जर त्याला खूप असा तडका देऊन बनवायचा असेल ना तर त्याच्यामध्ये छोला मसाला एक्स्ट्रा टाकायचा आणि घरातला कांदा लसूण मसालासुद्धा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. पण अगदी सगळ्यांनाच फिक्के आवडतील अशातला भाग नसतो, आमच्यात पण नाहीत आवडत, म्हणून मी सगळ्यात शेवटी काय करते, तुपाची फोडणी देते. अख्खी मिरची, तूप, छोले मसाला, बारीक चिरलेला लसूण टाकते, कोथिंबीर टाकून छान तो तडका देऊन घ्यायचा, म्हणजे रंगसुद्धा अगदी सुरेख येतो आणि चवसुद्धा ना अप्रतिम असा लागते त्याला. मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरम सर्व करायचं. तोपर्यंत नानचं सुद्धा ना बॅटर छान असं मिक्स झालेलं असतं आणि त्यांनी नान होतात सुद्धा अगदी विकतच्या गत. चपाती गट तुम्ही अख्खं गोलसुद्धा लाटून घेऊ शकता, जास्त पण कडक होत नाही, पातळ होत नाहीत. लाटून झाल्यानंतर एका साईडला पाणी लावून घ्यायचं, तव्याला चिटकून घ्यायचं, दोन मिनटं पचवायचं, पलटायचं आणि दुसऱ्या साईडला भाजून घ्यायचं. तूप लावा, बटर लावा, अगदी काहीही लावा. आणि मी कोथिंबीरसुद्धा लावली आहे वरून, तुम्हाला दिसतच असेल. आणि असं काही नाही आहे की फक्त छोल्याबरोबरच छान लागतात, दम आलू पनीरबरोबर सुद्धा अगदी घरच्या घरी हे नान सहज बनवतात. गरमागरम सर्व करायचे आणि मला कमेंट्स करून सांगायला करून झाल्यावर विसरू नका.